हो बाकी नाही शकट कर तुला माहिती आहे
हा काय
कार्ड येईल कार्ड तुला भाऊस ना कार्ड मला किती आले की पाहुणा आम्ही बारानी उष्टी बाहेर आलो आणि ते येवा शहर आहोत की नाही तू एक काम कर खाट गादी झावर पलंग सर्व घरमाटी दे दारले कुलूप लायले आणि तू नदीवर दोन दवाल निघी जाय
कोण आहे? काय लेकी संध्याकाळी एस टी हा. काय? हा. हा. हनुमान भाऊ ते येतील त्याच सोबत कोण करी असं आहे का?
त्यासनं उद्घाटन मी करसू बाकी बाहेर काहीच नको जाय तू जाय म्हणा दोन्ही दोन्ही साला भलता चिकट येतो आणि त्या एसटी मा यावत नाही एसटी मा भाडं जास्त लागस त्या नक्की डुक्कर गाडी मा येतील बस स्टँडवर जास आणि त्यासना रस्ता देखस म्हणा दोन्ही दोन्ही साला येतील देखस त्यासना रस्ता
अरे बुरा त्या आजू घर काय सोडते फिरबारी घरमा घुसत फिरबारी घरमा घुसत अरे जगमा काय झालं रे जगने आवाज रे काय फिरबारी घरमा घुसत रे
जगणं काय ते का भाऊ नवं नवं लगीन होईल बायको सोडत नाही.
हा
नवं नवं लगीन होईल म्हणतो बायको सोडत नाही.
का भैया पाटील लोक कुवाना फिरा नव्हती मुलगा बनाव मी मना विचार असा ना शेतकरी नका मंदी म्हणतात ते बहीण नका जाई हो म्हणतात हा.
यातनं सांगितलं मार खाऊ का? का ब? बहीण ना गावले? का ब बहीण लगीन कट टाका का?
अरे मांगला चालले जेंगे लगेन का दुकान कोण झालं तर रे
मी मागे सुरू जायला तू सुरू?
हो बांगी सुरत ना ह्या दल्ला दल्ला माझ्या सुरत म्हणतो भाऊ आजूबाजून दहा केला लोक पाहुणा माणसं होतं साधे गोट नाही हा, पाहुणा बागादार आपण जर पाहुणा घालतो होता अरे आपली मी कडकी पाच होते दोन तीन हजार रुपये सगळे पण तुला काय बनाव अहो म्हणतो ना परंतु हे काम कर बारा पुरता पैसा दे बारा पुरता पैसा दे
हा? का ब? हा. आठ तीन चार दिन जाय ना एक रुपयाने खिसा मग कदा बाळा पुरता पैसा म्हण राहणार आहे.
या जो आहे ते असं म्हणत नागान जोडू उघडा घेतो सारे मला असं असं काय मग वीस रुपये पडेल त्यांना बदल काय वादे या पैसा का वादा नाही अरे आपण जर पाहुणा गाव हो बहिणा गाव जर होता पाहुणा जर एक बाटली भरी याले म्हणतात सगळ्यांनी रीत आणि पद्धत एक काम कर काय असं साठ कर मा पाय पाय तो
शेत ना का ब? अरे आपले भरणेच भरणे. पद्धत? पण पाहुणा ना गाव कितला दूर आहे रे.
पण रे चोपडा तालुका मग गलंगी हा.
चोपडा तालुका मग गलंगी? मग आपण एक काम करूत ना आडून तर अंमळनेर पर्यंत पाय पाय जाऊ पुढे चालत चालत जाऊ आडून तर अंमळनेर पर्यंत पाय पाय जाऊ पुढे चालत चालत जाऊ
हा हा. तू काय मला बाण ओढता का ते तू का जांग्या ओढत रे
जा. गांजा म्हणतस रे कसा जांग्या वडा लाई राय ना.
अरे मग पाय पाय त्याला एक झाडाय म्हण मग या. आणि म्हणे पाय पाय या झालं मग आता हे.
अरे बापरे, हो एवढं आहे ना मला तरी वाटत आहे डुक्कर गाडीच असायला पाहिजे बरं का
काय कमाल आहे, काय बात वाटतो रे होतो त्या जे मा- मला मला पाहुणा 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 रसा भेट घेत
काय वळणार रे? या का आपलाच पाहुणा आहेत रे?
अरे लोक या साठ्यातला ह्या आणि लगीन मग मी नाही का तू राम राम ठक
राम राम हो पाहुणा.
अरे बापरे भुऱ्या राम राम एकटा आले का रे आणि कसा आहे तू
हा? राम राम. नाही शिवा बी ना. अहो काय आता
राम हो पाहुणा राम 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 राम.
अ, कोणती देश न भेटणार रे तुम्ही?
तुम्हाला सदरा तुम्हाला आप पुढे मला लांब आहे हो.
झाला तुम्ही एवढा नालायक येत रे.
अहो, साला बालता नाला की पाहुणा कसा बोलत ना आपल्याला
आणि मी तुला भविष्य येणार आहे. तेच ना आता येणार आहे.
करायच्या दिनपासून तुम्ही बहीण मनाकडे तिने मरणी का जिवंत तुम्ही दाखल तरी उन्हात रे.
तुम्ही असं बोला
बस बोला मग टाइमपास करू नका. घर चला घर चला घर चला घर चला
आधी मजा आहे आधी मजा आहे आधी मजा आहे आधी आधी लोकांनी जाते.
घरून पण असं काय वगैरे शिवा?
काय गे पाहुणा?
कुलूप खाले कडीवर तुम्ही बहीण नदीवर धुणं दवाले काय रे?
हा?
पण ही खाट गादी
बरोबर ना फुल बोल करी माझ्या मला का काय बोला तुम्ही?
पण हिने खाट गादी झावर पलंग बाहेर काय चेर ठीक आहे ठीक आहे.
बहीण नाही खाटा गोदडा गाद्या सगळ्या घर मग
अरे तुमनं ते आपलं ना आपलं ते तुमनं. इथला दिन मला घरी अशी येणार सोड काय मला नाव विषय तुम्ही देखा बटा खाली बटा खाली बटा खाली बटा.
हो हो म्हणा बापरे हो
अरे शिवा तू तर पाहुणा त्यांनी बोलते बडे मारण तारे.
कशाने बोला?
पाहुणा ते आता आपलाच रुमालवर बशी घात रे.
या आणि तुले बदल वगैरे बहीण घरे घरे खावा लागले बहीण दोन गाजर खाटा गोदडा गाद्या घर माता किती बघत मान मुळे फबरामा
नाही का मग?
हलकट आहे साला.
जाऊ गो.